आपली सोयाबीन अजून घरातच आहे, पण म्हणलं ती कधी अजून 15 जुलैला जरी लागवड झाली तर आपल्याला बेडवरच लाभ नाही आणि तो शब्द पाळणा येईन ते दाखवणं आपल्याला चांगलं पिकानं.
आपल्या गावामध्ये समजा किती क्षेत्रावर म्हणजे पारंपरिक पद्धतीने बरीच शेती होतात, बरोबर?
हा हा.
तिच्यामधली काय परिस्थिती बरं आजच्या घडीला?
नाही, तिच्यात आणि हिच्यात आसमानचा बदल आहे. ज्याला जर खाली लावेल त्याच्या वावर बसले, अख्खी वावर बसली.
पद्धतीचं बेड काढले, बाजूला साईड सुटेली आपली बाबत एक एक फुटाची, एक एक फुट असताना बेड उच्चाले. आज ते झाड जर उपडलं तर इतके मुळा आहे खाली. मी बी स्वतः जेव्हा हे सर्वसाधारण याच्यावर लावले याच्यावर नळीवर, तर त्याला जागेच गुंडाळलेलं मुळी अशी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ज्ञानेश्वर शिंगारे आणि आपण बघत आहात जागर आनंदी शेतीचा हे युट्यूब चॅनल. या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पळसखेड पिंपळे येथील सरपंच आहेत गणेश भाऊ पिंपळे यांच्या सोयाबीन शेतीला त्यांनी जी SRT पद्धतीने लागवड केलेली आहे, त्यांच्या गावामध्ये जर विचार केला तर आज जवळपास 50 एकर क्षेत्रावर सोयाबीन कापूस पिकाची लागवड झालेली आहे. आणि SRT पद्धतीनं काम करताना गणेश भाऊंनी उत्कृष्ट असा आदर्श आपल्या समोर निर्माण केलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन आपण शेतकरी वर्गाची प्रगती कशा पद्धतीनं करता येईल ही धडपड गणेश भाऊंच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. आज सकाळी ज्यावेळेस मी गावाकडून निघालो किंवा जेव्हापासून माझा इकडचा कार्यक्रमाचं नियोजन ठरलं, म्हणजे त्यांची जी धडपड आहे शेतकऱ्यांच्या उन्नतीची ती खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. तर गणेश भाऊ, आपण किती एकर क्षेत्रावर म्हणजे SRT पद्धतीने लागवड केली?
आता सध्या आमचं सोयाबीन 3 एकर आहे आणि कापूस आम्हाला पूर्ण करायचा होता आणि क्षेत्र आम्हाला जवळजवळ 10 एकर करायचं होतं आमचं स्वतःच. मे मध्ये पाऊस सुरू झाला आणि त्यांना बेड पाडायला आम्हाला चान्स दिला, त्याच्यामुळं कमी क्षेत्र आमच्याकडून झालं. त्यात कापूस 3 एकर आहे आणि सोयाबीन 2.5-3 एकर आहे आणि बाकीचा आम्ही जो कापूस खाली बेडच्या खाली, पण तो 1 महिना त्याच्यात मशागत केली आणि नंतर एका महिन्यानंतर त्याची मशागत थांबवली आणि ते मग तण नियंत्रण जे हे आपण तणनाशकानेच केले.
बाकीच्या किती शेतकऱ्यांनी आपल्या इथं SRT पद्धतीचा अवलंब केलेला आहे?
या गावामध्ये जवळपास 50 एकर कापूस 50 ते 60 एकर आणि सोयाबीन आणि मका थोड्या प्रमाणात आहे, पण कापूस हा जास्त प्रमाणात आहे. तर काही शेतकऱ्यांना अशा हिशोबाने केलंय व आपली जमीन चिबडी आहे आणि पीक येत नाही. मागच्या वर्षी आमच्या इथं एक दोन शेतकऱ्यांनी केलं होतं, मग त्याला काही SRT माहीत नव्हती, पण मग त्याला चांगला कापूस झाला. पण ते शेतकरी मुक्त ठरले की त्यांनी त्याचा वापर दुसऱ्याला सांगितला नाही.
बरोबर.
आणि त्याने जर सगळ्याला जर सांगितलं असतं आणि ते दाखवलं असतं पीक, तर ह्या गावात आज 50-60% बीड झालंय.
बरोबर.
पण ते ना त्याचा अनुभव जो दाखवून तुला त्याच्यामुळं बी थोडंफार गावचं नुकसान झालं आणि त्याला बी सुद्धा या पावसामुळे ते करता आलं नाही.
बरोबर.
मे मध्ये पाऊस पडला आणि ते बेड पाडायला जमलं नाही. बहुतेक जण बाहेरचे ट्रॅक्टर आहे, मग ते येळावर न आल्यामुळे ते बेड पडले नाही. त्याच्यामुळे जे जे ना एक दोन शेतकऱ्यांना मागच्या वर्षी केलं ते बी तसेच झालं. पण नवीन शेतकऱ्याने केलं, मग कोणा चिबडं म्हणून केलं, मग कोणा काही मी बऱ्याच लोकांना जवळजवळ 80% लोकांना त्याचं महत्व सांगितलं. तुमची शेती बघून आल्यानंतर मोरे साहेबाची, वैद्य साहेबाची आणि तुमचे अनुभव आणि त्याचे फायदे आणि तोटे हे बऱ्याच जणांना सांगितलं. पण काही लोकांना विश्वास ठेवला नाही आणि काही लोकांना, मोजक्या लोकांना विश्वास ठेवला आणि ते करून पाहिलं. मग ते ना असं ठरवलं बाबा आपण चिबड्या वावरात करू, काही ना बिगर चिबड्या वावरात केलं. आणि नंतर मध्ये पेरणी झाल्याच्या नंतर सुद्धा काही लोकांनी बेड पाडे.
बरोबर.
त्याच्यामध्ये कौतुक आहे, दोघं भावांना लागवडीनंतर बेड पाडे आणि त्याला बेड पाडून आता 2 महिने झाले.
बरोबर.
त्याने एक एक पाळी आणली आणि बेड पाडे.
बरोबर.
आणि मी माझी सोयाबीन लेट झाली 15 दिवस. कशामुळं की मी शब्द दिला होता मोरे साहेबाला की बुवा मी 5-6 एकर करीन. नेरळ आल्यानंतर बी ते आपल्याला साहेबांना तुम्ही पण त्या ठिकाणी होते आणि मी म्हणलं होतं पण मी तर करीनच 10 एकर आणि माझ्या गावातल्या लोकांना बी सुद्धा करायला लावीन, म्हणजे त्याला सांगीन पटवून. आणि तिथं शब्द दिल्यामुळं आम्हाला 15 दिवस लेट झाली. आणि घरी आमच्या वाद सुरू व्हायला लागला की लोकांच्या सोयाबीनी कोळपाला आल्या आणि आपली सोयाबीन अजून घरातच आहे. पण म्हणलं ती कधी अजून 15 जुलैला जरी लागवड झाली तर आपल्याला बेडवरच लाभ नाही आणि तो शब्द पाळणा आहे आणि तो दाखवणं आहे आपल्याला चांगलं पीक आणून, म्हणून लेट झाली. आणि आज ती जर ही सोयाबीन जर 14 जून 15 जूनला जर लागली असती तर आज याचे दाणे पूर्ण पक्के पक्के झाले असते.
बरोबर.
आज ही वाद्या आणि शेंगा आहे, आता फुल याचं बसलंय,
पॅक असते.
बरोबर.
पण याला शेंगा चांगल्या दिसायला 15 दिवस लागतील आणि त्यावेळेस ही सोयाबीन कोणालाही आवडत.
10 दिवस.
पारंपरिक पद्धतीमध्ये आणि SRT पद्धतीमध्ये काही बदल?
बदल आम्ही आता यंदाच घुसलो, तरी पण आम्ही भारी सारेला.
बर.
आता बापू तर आम्हाला सोयाबीन मध्ये भारी भरले, कारण आम्ही सोयाबीनवर काही बेड लावेल नाही, बेडवर लावेल नाही.
बरोबर.
सोयाबीन आम्ही खालीच करेल, पण ती बिन मी ट्रॅक्टरच्या सरीन का टाकेली, अंतर आहे थोडं.
बर. हा.
बापू तर डायरेक्ट बेडवर असल्यामुळे बापू भारी आहे.
बरोबर. हा.
आणि सरकी बी आमच्या वावरात चिबडते.
बरोबर.
चिबडते म्हणून आम्ही केलं. आम्हाला काही हे पहिलं माहित नव्हतं SRT. हे आता हे बापून आणलं आमच्याकडे यंदा हे.
हा.
आणि मग आम्हाला बापू म्हणे असं असं तसं.
आपल्या गावामध्ये समजा किती क्षेत्रावर म्हणजे पारंपरिक पद्धतीने बरीच शेती होत असते, बरोबर?
हा हा.
तिच्यामधली काय परिस्थिती आहे बरं आजच्या घडीला?
नाही, तिच्यात आणि हिच्यात आसमानचा बदल आहे. ज्याला जर खाली लावेल त्याच्या वावर बसले, अख्खी वावर बसली.
ते झाड जे सरकीच यायशी बाजूला सरकी आपल्या, आपण जे बेडवर लावले, आपला 5 फुटाचा बेड आहे समजा, तर आपण चौकोनी पद्धतीचा बेड काढले, बाजूला साईड सुटेली आपली बाबा एक एक फुटाची,
घ्यायची अलग पद्धत नाही फक्त.
बरोबर
एक एक फुट असताना बेड उच्चाले आणि टोंगळीतला बेड आहे वर आहे. आज ते झाड जर उपडलं तर इतके मुळा आहे खाली, किती इतका मुळा आहे.
बरोबर.
आणि जे बाजूचे ते आम्ही बी स्वतः जेव्हा हे सर्वसाधारण याच्यावर लावले याच्यावर नळीवर, तर त्याला जागीच गुंडाळलेलं आहे मुळी अशी, त्या मुळीचं तर त्या झाडाचा आकार आणि ह्या झाडाचा आकाराचा लय बदल आहे.
बरोबर. काय होतं, SRT बेडमध्ये आपण काम करताना आपला बेड 1 फूट उंचीचा असेल किंवा 8 इंच उंचीचा असेल, आपली जी कार्यक्षम मुळी असते 70% मुळी जी आहे ती आपली फक्त वरच्या 6 इंचावर काम करते.
हा,
पारंपरिक याच्यामध्ये त्या मुळीला धसायलाच तेवढा हे नाही भेटत, बरोबर आहे.
जागाच नाही.
आणि इथं काय आहे, इथं SRT बेडवर आपल्याला पूर्णपणे ऑक्सिजन लेवल चांगली राहते, वापसा कंडिशन राहते,
कंडिशन म्हणजे आज माझं एक वावर असं आहे, पाणीच खेळतं त्यात.
मुळीला वाढायला पण चांगल्या पद्धतीने काम होतं. आणि झाडाला त्याच्यासाठी त्याच्यामधून मुळीनं अन्न शोषण केलं म्हणजे तुमची झाडं ऑटोमॅटिकच वाढते. मग SRT पद्धतीनं काम करताना आपण काय होतंय की ज्यावेळेस बेडवर लागवड होती आणि पारंपरिक याच्यामध्ये खाली जमिनीवर लागवड होती, जर पाऊस जास्त झाला तर पाण्याचं प्रमाण जास्त होतं. आणि चिपळूणकर दादा सांगत असतात, पिकाची तंतुमुळे जे आहे 2 तास सतत पाऊस जर कधी राहिला किंवा पाणी राहिलं तर ते तंतुमुळे मरून जातात. म्हणजे तिथून अन्नग्रहण करण्याची जी क्षमता आहे पिकाची ती पूर्णपणे कोलॅप्स होऊन जाते. आणि त्याच्यानंतर मग ज्या वेळेस पीक केव्हा सुधारायला सुरुवात होईल, ज्या वेळेस त्या पिकामध्ये त्या शेतामध्ये पाणी कमी होईल आणि वापसा कंडिशन येईल. मुळी केव्हा काम करते, वापसा आल्याच्या नंतर. मग परत तिला मुळी फुटायला त्या जमिनीमध्ये वापसा यायला खूप वेळ लागतो. तसं आपल्याला SRT पद्धतीने काम करताना त्या अडचण येत नाही, कारण पाण्याचा निचरा SRT बेडवर ताबडतोब होतो आणि त्याच्याचमुळे आपली जी पिकं असतात ते वाढीसाठी कुठेही थांबताना आपल्याला दिसते, बरोबर आहे. आणि जर जिथं तुमचा पाण्याचा निचरा होतोय समजा त्या भागामध्ये आता पाण्याचा निचरा होतोय, तिथं आजही पाहतो मी तिथं पाणी तिथं जाऊन साचतंय, बरोबर आहे का? तिथली जी पीक परिस्थिती आहे ती पीक परिस्थिती थोडी डाऊन आहे. म्हणजे आपण काम करत असताना आपल्याला ह्या गोष्टी पण समजल्या पाहिजे, बरोबर आहे. तिथली जी परिस्थिती आहे तिथले पिकं एकदम छोटे छोटे तुम्हाला दिसायला लागली आणि इथं जे बेडवर आहे ते उंच दिसायला लागले. म्हणजे हे जे SRT तंत्र आहे आदरणीय भडसावळे दादांचं, हे आपल्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी असं एक तंत्र आहे की ज्या बळीराजाची आत्महत्या इथपर्यंत मजल गेली, कशामुळे गेली या सगळ्या गोष्टी सगळ्या लोकांना माहित आहे, पण कोणी बोलायला